महायुती सरकारमध्ये मंत्रिमंडळ विस्तार, खाते वाटपाला उशीर झाला. आता मिळालेल्या खात्यांची सूत्र स्वीकारण्यासाठी मंत्री उशीर लावतायत. खाते वाटप झाल्यानंतर देखील अनेक मंत्र्यांनी आपापल्या खात्यांची सूत्रच स्वीकारलेली नाहीयेत. खात्यांचा पदभार स्वीकारला नसल्याने मंत्र्यांची कामं देखील सुरू झालेली नाहीत. खात्यांचा पदभार स्वीकारण्यावरून आता मंत्र्यांची सारवासारव सुरू झाली आहे. पाहूयात.
महायुतीचे मंत्री खात्याचा पदभार कधी स्वीकारणार? दौरे आणि मुहूर्तामुळे वेळ लागल्याचा मंत्र्यांचा दावा. पदभार स्वीकारण्यावरून सारवासारव करण्याची वेळ. महायुती सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार पाच डिसेंबरला झाला. त्यानंतर एकवीस डिसेंबरला खाते वाटप जाहीर झालं. मंत्रिमंडळ विस्ताराला महिना होत आला तरी अजूनही काही मंत्र्यांनी आपापल्या खात्याचा पदभार स्वीकारलेला नाहीये. पदभार स्वीकारला नसल्यानं अजूनही अनेक खात्यांना नावापुरतेच मंत्री असल्याची स्थिती आहे. पदभारावरून आता सारवासारव करण्याची वेळ मंत्र्यांवर आली आहे.
एक दोन दिवसामध्ये सगळेच पदभार स्वीकारतील. आम्ही पण नाही स्वीकारला, आम्ही पण उद्या गेल्यानंतर तो पदभार स्वीकारणार आहोत. तसे प्रत्येकजण आपापल्या कार्यालयाची काय डागडुजी असेल, इतर काय थोडंफार काम असेल किंवा अनेक काही गोष्टी असतील त्याच्या अनुषंगाने पण बऱ्यापैकी सगळ्यांनी स्वीकारलं. एक दहा एक लोक आहेत ते एक ह्या एक दोन दिवसामध्ये स्वीकारतील.
क्रीडा मंत्री दत्ता भरणे तर मंत्रिपदाचा पदभार स्वीकारण्याऐवजी परदेश दौऱ्यावर गेले होते. क्रीडा खातं मिळाल्यानं नाराज असल्याचं ते सांगण्यात येत होतं. दत्ता भरणेंनीही लवकरच पदभार स्वीकारणार असल्याचं जाहीर केलंय. खात्याबाबत नाराज नसल्याचंही सांगायला दत्ता भरणे विसरले नाहीत.
मुहूर्त पाळणारा माणूस नाहीये. तुम्हाला मी तुम्हाला मी एवढं सांगतो की पुढच्या आठवड्यामध्ये मी mumbai ला जाईल आणि त्यावेळेस हे करेल. मी आता ह्या आठवड्यामध्ये आता कालच बाहेरून आलोय.
काही मंत्री पदभार स्वीकारण्यासाठी चांगला दिवस शोधतायत, त्यामुळे कदाचित वेळ लागल्याचा दावा आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकरांनी केलाय.
बंगल्यांसाठी आणि दालनांसाठी पदभार घ्यायचा आणि न घ्यायचा हे म्हणजे खरं म्हणजे गमतीचा भाग आहे. maharashtra च्या मंत्रिमंडळामध्ये ज्या वेळेला आम्हाला नेमलं आहे किंवा आम्हा सर्वांना संधी मिळाली ती आमच्यासाठी खूप भाग्याचं आहे. फक्त प्रत्येकाची एक आपली भूमिका असते, नवीन वर्षात आपण सुरुवात करू, चांगल्या मुहूर्तावरती आपण सुरुवात करू, अशा पद्धतीच्या भावनेनं सगळे लोक थांबलेत. अत्यंत चांगल्या पद्धतीनं मिळालेल्या संधीचं सोनं करावं आणि जनतेचं खूप चांगल्या पद्धतीची सेवा करावी या उद्देशानं सर्वच मंत्री अत्यंत चांगल्या पद्धतीनं पुढच्या दोन दिवसांमध्ये कार्यरत होतील.
काही मंत्र्यांचे पूर्वनियोजित कार्यक्रम असल्यानं पदभार स्वीकारण्यास वेळ लागल्याचं महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule सांगितलंय.
पदभार स्वीकारण्याकरता थोडे कमी जास्त दिवस लागतात. काही आधीच मंत्रिमंडळाच्या आधीच काही लोक बाहेर गेले आहेत, म्हणजे मंत्रिमंडळ झाल्या झाल्या पूर्वनियोजित काही कार्यक्रम आहेत, पूर्वनियोजित काही लोक विदेशात गेले आहेत. मला वाटतं लोक या आठवड्यात निर्णय होईल सर्व, म्हणजे या आठवड्यात पदभार घेतील असं दिसतं.
मंत्री झाल्यानंतर प्रत्येक मंत्र्याला पदभार स्वीकारण्याची घाई असते. महायुतीच्या मंत्र्यांमध्ये खात्यांचा पदभार स्वीकारण्यात निवांतपणा का आलाय? याला नाराजीची किनार आहे का? ही चर्चा आता जोर धरू लागली आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, mumbai.
Zee चोवीस तास.